गेवराईतून सातव्या फेरीअखेर विजयसिंह पंडित सुमारे अकरा हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर मतांनी आघाडीवर आहेत, तर माहीममधून मनसेचे अमित ठाकरे पिछाडीवर आहेत. नागपूर दक्षिणमधून भाजप नेते व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दोन हजार मतांनी आघाडीवर आहेत, तर माजलगावमध्ये मोहन जगताप हे एक हजार चारशे अठ्ठ्याहत्तर मतांनी आघाडीवर आहेत. सहाव्या फेरी अखेर डॉक्टर योगेश क्षीरसागर हे एक हजार नऊशे चोपन्न मतांनी आघाडीवर आहेत, तर विजयराजे पंडित हे एक हजार सव्वीस मतांनी आघाडीवर आहेत. येवल्यातून छगन भुजबळ हे हे तीन हजार मतांनी आघाडीवर आहेत, तर बार्शीमधून दुसऱ्या फेरी अखेर शिवसेने शिंदे गटाचे राजेंद्र राऊत हे सातशे पासष्ट मतांनी आघाडीवर आहेत. छत्रपती संभाजीनगर पूर्वमधून एम I एमचे इम्तियाज जलील हे चोवीस हजार मतांनी आघाडीवर आहेत, तर परळीतून धनंजय मुंडे पाचव्या फेरी अखेर बावीस हजार पाचशे पंच्याऐंशी मतांनी आघाडीवर आहेत. तर आष्टीमधून पाचव्या फेरी अखेर बारा हजार दोनशे त्र्याण्णव मतांनी सुरेश धस हे आघाडीवर आहेत.